आज सांगोला तालुक्यामध्ये स्वर्गीय आबासाहेबानंतर एवढा मोठा मेळावा बाबासाहेब देशमुखाच्या अटप्रमाणे साजरी झाला आणि तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी हा मेळावा यशस्वी केला त्याबद्दल तुमचं आणि बाबासाहेबांचं मनपूर्वक आभार मानतो आणि एवढे मतभेद एवढी खराजंगी होऊन सुद्धा या मेळाव्याला अगदी निगड्या छातीनं उपस्थित राहून आपले मनोगत व्यक्त केले त्याबद्दल अनिकेत बयाचे त्यांच्यापेक्षा जास्त आभार मानतो आज व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे जयंत भाई पाटील आणि प्रवीण गायकवाड आणि इतर सगळंच मान्यवर मी काच बोलायचं बाब ठरलो बोलतोय पण बाबो असं बघून मला रुपच बदलावा लागला शनिवारपर्यंत पाणी केरले काय आलं की हा पक्ष आबासाहेबांच्या जीवनावरतरलेला आहे तुमच्यावर नाही कोणावर मी शाळेत असताना शिवाजी महाराजांचं राहतेच राज्य बारा ते बरेचदार बरोबर घेऊन ही वाटाई पुस्तकात मिळणं तुम्हाला ऐकायच भेटतो तर प्रत्यक्षात आम्हाला हे आबासाहेबांना दाखवले म्हणतो आता अनिकेत बायानं कॉन्ट्रॅक्टरचं सगळं सांगितलं सगळं करायचे आता अनिकेत बाई आबासाहेबांनी आम्हाला काय दिले नेमके नेमकं वर्ष स्वतःच्या हाते बरोबर टक्के आम्ही घ्यायला काय काहीच नाही नोकरी बी नाही कॉन्ट्रॅक्टर बी नाही काहीच नाही तरी आम्ही आभासला बिच म्हणतो आणि भविष्यात बी म्हणणार बरं का सांगतो सांगतो दोन मिनटा ज्यावेळी अनेक देशमुख उभा राहिले होते मी काय मोठेपणा सांगत नाही मी त्यांच्या बरोबर होतो स्टेजवर शाज बापूच्या स्टेजवर होतो तरी मी माझा मोठेपणा सांगत नाही मत आपल्याला मिळाली आबासाहेबांवरून त्यांच्याकडून तुम्ही मी शून्य आहे पण तुम्ही तुमच्या डॉक्टरच्या अडचणीसाठी निघून गेला तुम्ही मुद्दा मिटल गेला नाही तुम्ही सांगितल्याप्रमाणे निवडणुकीत एकदा की पैसा कुटुंबाला काय करते तुम्हाला माहित आहे मी तरी कधी म्हणून निवडणूक लढवत नाही त्यामुळे मी त्यातनं आताच मी जात नाही तर मग यातून जरा निवडणूक लढवून काय झाले मला माहित आहे आणि हा मी स्वीकृत होत असतो भाऊला माहित आहे तीन खर्च गरज आहे पन्नास लाख आणून लोकशाहीतून जायचंय पुन्हा आला मला धीडी वा सगळ्या सांगू देतो ते क्राप्त आहे बरं का निकेत भा निवडणूक झाल्या त्यांच्या डॉक्टरचा आबासाहेबाला बोलवत एकदा म्हणलं की सा, आबासाहेब आबा अनेकेतला आणावं लागते रिटेन त्यामुळे आबासाहेब मला म्हणले सूरज आम्हाला त्याचं शिक्षण महत्वाचं आहे राजकारण महत्वाचं नाही ते शिक्षण पूर्ण आम्ही त्याला काही आवश्यकता नाही आबासाहेबांना म्हणताना पक्ष नामशेष झाला असता याला मोरक्या नव्हता पण बाबासाहेबाच्या मुपाने आणि आज शेतकरी ताणबळ पक्ष तुला जीवंत झाला तालुक्यात म्हणून मी अनिकेत देशमुखला सोडा पुन्हा म्हणत नाही तुमचा अवधा वर्धा चुकीचा आहे तुम्हाला दलील सांगतो वाई तुम्हाला वाईट वाटणं तर चांगलं वाटू येणाऱ्या आमदे की अनिकेत देशमुख आपल्या बरोबर असल्याशिवाय आपला आमदार होऊ शक्य नाही तेवढं लगतात हा ओढा वर्धा तुम्हाला नावाचा करा पण अनिकेत देशमुख बरोबर पाहिजे आपल्या तुम्ही मतदानाचं कॅल्क्युलेशन करा आबासाहेब असताना मत अनेक देशमुख पडलेत त्यानंतर धनगर समाज शेतकरी कामगार पक्षातली लाचार लोक ज्यांनी पद प्रतिष्ठा पैसा मिळवला कॉन्ट्रॅक्टर मिळवलं ती वर गेले ती सर्वसामान्य शेतकरी नाव केलं कार्यकर्ता उपाशी उघडा नागर पण ते आबासाहेबच नाही तुझा एक पैसा आणि निवड अगदी पंधरा टक्के शाहीबापुढ दीपुबाबाकडे गेले होते तीस वर्ष दीपुल बाबा बरोबर असल्यामुळे आणि मुलगे वीस पंचवीस ती त्यामुळे तुम्ही कॅल्क्युलेशन करा तालुक्यात ता दलित मुस्लिम भटका अल्पसंख्याक विमुक्त तुमच्या बरोबर आहे पण आताच या पाच वर्षात जयंत पाटील साहेब शाहजी बापूने दलित समाजाला देणगीच्या स्वरूपात बाबासाहेबाच्या पुतळ्याचा चपुत्रा दिलाय मुस्लिम समाजाला ईदगा मैदान बांधून दिले आहे त्यामुळे त्यानं राजकीय डॉफरी टाकले त्याला कसं प्रत्युत्तर द्यायचं आम्ही विचारतो त्याला आम्ही तुम्ही काय करू नका तुम्ही भावभाऊ तो एकत्र राहावा फक्त नरेंद्र मोदी उद्या अमित देशमुख येत राहावा दोघं बाबा भावभाव नरेंद्र मोदी तो बरोधा त्याला कसा घालवायचा बघ तुम्ही फक्त येत राहा कारण कालच्या ना कालच्या महोत्सव कार्यक्रमात आणि बऱ्याचा शाहजी बापूचा फोटो घेऊन नाही घेतल्या तू विरोधक मलाच गोष्टी पाठवायच आता कस या मंडळ बरं जाऊ म्हणजे वस्तुभी ती आहे आणि आबासाहेबाच्या मागे झाल्याचं कारण काय पंचावन्न वर्ष आमदार आहेत आबासाहेब इथं गणपती मंडळाचा अध्यक्ष झाला तर घराबाहेर दादागिरी करते गाव गणपती मंडळाचा अध्यक्ष घरात अध्यक्ष राहतो पंचावन्न वर्ष आमदार असून घरातला माणूस विकून कोण ओळखले नवी आणि गणगराचा माणूस तर काय एक वर नियंत्रण करायला माणूस आता गिरक नाही पंचावन्न वर्ष आमदार असून काल असे आमदार झाले तळीबार माणसं पूर्वी बघत बसायला येतील तळीबार माणसं पाचवीस आहे पाहण्या झाले ना खरंच आहे तहसील ऑफिस मधन जप्त केल्या वाळूच्या वारखा टाकतं दिवसा वीस करून तहशील झाला मागू देऊन चाललेली की असली वस्तू इथे आधी पाचवीस आहे तडीपारची आधी आमदारचं ऑफिस न व्हायला दिली कुणाचं नाव तोडायचं दाखल करते ती एवढी भयानक अवस्था आहे म्हणून शेखच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की सात महिना आहेत अजून लय रण तोडायचा आहे ना आताच उन जाऊ बघा सात महिना इथे आणि पाहण्याचा विषय पाकिसाहेब चाललाय माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विचार पडलाय की देशातली सगळे निधी साहून तालुक्यात जेल झाली आहे हलका करत नाही आठशे त्र्याऐंशी पाचशे त्रेपन्न कोटी चोवीस हजार कोटी तर मोहमद मध्ये कार्यक्रम झाला सरपंचा प्रवेश सहा महिन्यात एक लाख कोटी निधी आमची म्हणते बापू सगळं पाणीच पाणी एका तर भाजपच्या कार्यकर्त्याने म्हटला बापून पाणी आणल्याबद्दल पाय धुऊन पाणी प्यायचा कार्यक्रम शोध आता इथं माता भगिनी आहेत मायसाहेब आहेत मला काय बुड वाटत नाही तरी पण मन बी काय राहत नाही हो आता पाय द्याय चालू केले आता माझं डोकं नाही हा बोलायला त्याचं आता काय काय घेऊन पाणी पेटत काय माहिती पाणी पाणी तर काय तुटच दिस नाही त्याच्या स्वतःच्या गावात पाणी चालू आहे तरी का लक्ष्मी नगर मध्ये महिलाच नागरिक घेऊन मोर्चा त्या पाया काळ्यात फोटो शूटिंग करण्याची पाणीच नाही म्हणून सगळ्या एवढीच काम झाले तालुक्याचं आणि आता नवीन तिसरा आमदार तयार राहिला पोस्ट आमदार ब्रह्मदेवाला तर माघार नाही वीस वर्ष साहेब आहे चार वर्ष कुठल्या तरी स्थानिक लेवलच्या सत्ताधारी आमदाराच्या मागे हिंदायचं आणि पाच वर्ष चालू झालं का दोन चार कार्यकर्ते अशा त्यांच्या पोस्ट चालू झाल्या आता माघार नाही त्या दिवशी मी पस्ट टाकली भावभावाच मिटत नाही तर आमदारची मीच लढवतो म्हणून शाहज बापूचा मला साडे आठलाच करू एक नंबर निर्णय घेतला तुम्हाला रवायला लागतो म्हणलं मला मी म्हणलं मी आता लढवू म्हणलं काय अर्थ नाही मी त्या कराचा पोरगा आहे माझा बाप काय आमदार खासदार नव्हता दीप्पाचा वडील बी आमदार आहे सोपे बी आमदार होते तीन लाख आता नऊशे पंधरा मग कपडलेली मला नऊशे तर पडते काय अर्थ नाही कुटुंब असू तर मी कशाला म्हणलं तीच माझं कुटुंब आहे म्हणलं त्यामुळे तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की एकमेकाचा हिटिंग ने करता समजून घ्या ही कुठतरी मिटवायचा प्रयत्न करा पेटवायचा प्रयत्न करू नका आलेले तर आलेली आमदारकी निघून जाईल कुणाचा चर्म बोल गेले वेळेस पुन्हा सुद्धा मुलं काय झाले कुठलं मतदार कुठला कुठल्या गटात आपण मायनस आहे हे मी बोलण्यापेक्षा सगळ्यांना माहित आहे जास्त काय ओवर ओवर नसतो तर सगळ्यांची माफी मागतो आणि बोलाय संधी भाऊ त्याबद्दल मन करून अतिशय चांगला